आमदार, मंत्री, विरोधी पक्षनेते एवढंच नाही तर मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणूनही काँग्रेसनं बाळासाहेब थोरातांना आतापर्यंत सगळं काही दिलं. परंतु आता याच ज्येष्ठ नेत्याच्या मतदारसंघातून काँग्रेसचा पंजा हद्दपार झालाय. पालिका निवडणुकात प्रचार दिसणाऱ्या थोरातांच्या गळ्यातील पंचाही आता बदललाय. काँग्रेसमधून बंडखोरी करून आमदार झालेल्या भाचे सत्यजित तांबे यांना त्यावेळी थोरातांचाच पाठिंबा होता का, हा प्रश्नही आता पडू लागलाय. ज्या काँग्रेसनं सत्यजित यांच्या वडिलांना आमदार केलं, आईला नगराध्यक्ष केलं, त्याच काँग्रेसला सत्यजित तांबे यांनी एका क्षणात धोका दिला. भाजपच्या मदतीनं विधान परिषद मिळवली. आता या तांबेंना नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसही नकोय आणि भाजपही नकोय. सत्तेसाठी कुचबी करण्याची हीच तयारी सत्यजित तांबे यांना भविष्यात जड जाईल असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. सत्यजित तांबे यांनी सुरुवातीला काँग्रेसला धोका दिला, मग मामांना धोका दिला, त्यानंतर आता ते भाजपलाही धोका देत आहे. तांबे यांच्या याच धोकादायक राजकारणाला आता संगमनेरकरांनी ओळखलं असून जे कुणाचेच झाले नाही ते जनतेचे काय होणार हा प्रश्न सध्या संगमनेरकरांसमोर पडला. त्यांच्या या सगळ्या कुटील राजकारणाला मामांचीही साथ आहे का असंही आता विचारलं जात आहे. मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर असं या दोघातील कूट राजकारण सध्या संगमनेरमध्ये सुरू आहे. याचा फटका त्यांना आगामी नगरपालिका निवडणुकीत नक्कीच बसेल असे तर्क लावले जात आहेत.